मालेगाव तालुक्यातील येसगाव बुद्रुक येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंजारवाडी या शाळेच्या परिसर सहलीचे आयोजन करण्यात आले होते. सदर परिसर सहल पिंजारवाडी येथील प्रगतिशील शेतकरी श्री दीपक रंगनाथ शेलार यांच्या बांबूच्या फार्म हाऊसवर आयोजित करण्यात आली होती. या सहलीदरम्यान शाळेतील विद्यार्थ्यांनी फार्म हाऊसचे मालक श्री दीपक रंगनाथ शेलार यांची मुलाखत घेतली. त्या मुलाखतीमध्ये विद्यार्थ्यांनी दीपक शेलार यांना विविध प्रश्न विचारून शेतीविषयक माहिती जाणून घेतली. यानंतर विद्यार्थ्यांनी आपल्या अंगी असलेले कलागुण सादर केले, जसे की गाणे म्हणणे, गोष्टी सांगणे, नाच करणे, कोडी सोडवणे इत्यादी. विद्यार्थ्यांनी शेतातच बसून एकत्रितपणे जेवण केले. या विद्यार्थींसमवेत शाळेचे मुख्याध्यापक भगवान सोनवणे सर, जितेंद्र शेळके सर व आशा खैरनार मॅडम हे उपस्थित होते.
नमस्कार. आज अ, या ठिकाणी आमचे पिंजारवाडीचे जे लहान लहान मुलं आहेत, या मुलांनी आपल्या या फार्म हाऊसला भेट दिलेली आहे. तर या मुलं जरी आपल्या ग्रामीण भागातले असले, शेतकरी कुटुंबातले असले, तर त्या मुलांच्या मनामध्ये काही प्रश्न आहेत की जे त्यांची प्रश्नांची उत्तरं ते अनु अनुत्तरित आहेत अजून. तर अ, या शेती संदर्भात त्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न अ, विद्यार्थी तुम्हाला विचारतायत आणि त्यांनी विचारलेला प्रश्नाचं उत्तर तुम्ही त्यांना द्यावं अशी मी तुम्हाला सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो. तुला प्रथम
तुम्हाला बांबू शेती जास्त आवडते का फळ शेती?
बांबू शेती आवडण्याचं कारण फक्त मजूर वर्ग कमी असल्यामुळे बांबू शेती आवडते आणि पैशाचा जर विचार केला तर फळशेती आवडते.
अण्णा, तुम्हाला जास्त उत्पन्न कोणत्या पिकात झाले?
आत्तापर्यंत मला जास्तीत जास्त उत्पन्न द्राक्षातून आलेलं आहे.
अण्णा, तुमचे शिक्षण किती झाले?
मी दहावीनंतर I T I civil draftsman केलेलं आहे आणि बारावीपर्यंत शिकलो.
तुम तुम्ही एवढे उच्च शिक्षण असताना शेतीकडे का वळले?
एक शेती हा माझा एक छंद होता आणि वडिलांची पण इच्छा होती की आपण आजोबांनी जी दिलेली शेती ती अशीच पडीत न राहता कोणीतरी आपल्या घरातून शेतीकडे लक्ष दिलं पाहिजे. मग वडिलांच्या इच्छेपूर्तीसाठी मला शेतीत थांबावं लागलं आणि मी मग
अण्णा नमस्कार. तुमच्याकडे किती शेती आहे?
माझ्याकडे सव्वा तीन एकर म्हणजे तीन एकर पंधरा गुंठे.
ही शेती तुमची आहे का वडिलोपार्जित आहे?
वडिलोपार्जित आहे.
तुम्ही द्राक्ष लावण्यासाठी कोणते खत वापरता?
द्राक्षासाठी मी शेणखत वापरतो आणि रासायनिक खत पण वापरतो.
अण्णा अण्णा शेतात अण्णा तुमच्या शेतात तुम्ही कोणकोणते पीक लावले?
माझ्या शेतात सर्व प्रकारचे पिकं आहेत. म्हणजे खाण्यासाठी बाजरी वगैरे पण पेरतो मी. त्याच्यानंतर आंतरपीक म्हणून आता द्राक्षामध्ये मी नवीन व्हरायटी लावली ना, तिथं मूंग पीक घेतलेलं होतं. आणि त्याच्यानंतर परत वेलवर्गीय भाजीपाला म्हणून गिलके कारले पण घेतलेले होते. तुम्ही पाहिले असतील ना ते आता.
अण्णा, तुम्ही बांबू शेतीकडे का वळले?
हा, असू दे, कंटिन्यू करून घ्या ना.
बरं, बांबू आता थोड्या वेळापूर्वी विचारला होता, त्या प्रश्नाचं उत्तर दिलंय मी, पण तुला परत एक वेळेस सांगतो.
हा हा.
बांबू मजुरांच्या टंचाईमुळे बांबू शेतीकडे वळालेले.
अण्णा, तुम्ही बांबू शेती किती महिन्यापासून करत आहात?
हे बांबू लागवड आता जवळजवळ चाळीस महिन्यापासून झालेली आहे. अजून पहिलं पीक गेलेलं नाहीये ते.
अण्णा नमस्कार.
या वर्षाचं का म्हणजे माझ्या लाईफमध्ये
तुमच्या लाईफ जसं तुम्ही शेती अ, करायला सुरुवात केली
कोणकोणती पिकं घेतली?
अच्छा अच्छा सुरुवातीला आपण आहे ना साधारणतः दोन हजार सात आठ मध्ये पूर्वीची शेती करत होतो.
त्या दिवसापासून तुम्ही कोणकोणती पिकं घेतलेले?
जसं कांदा, मका, बाजरी, गहू हे पिकं करत होतो. नंतर मग मी दोन हजार सात पासून फळबाग क्षेत्राकडे वळालो. डाळिंब केले होते काही दिवस, साधारणतः सतरा अठरा पर्यंत, दोन हजार सतरा अठरा पर्यंत. त्यानंतर आता आपण या फळबागाकडे आलोय. कोणत्या? द्राक्ष.
अण्णा तुम्ही अण्णा तुम्ही तुमच्या शेतात जास्त उत्पन्न झाले आहे.
आता त्याचं असं म्हणणं आहे अण्णा की आतापर्यंत तुम्ही जी वेगवेगळ्या प्रकारची पिकं घेतली तर ह्या पिकांमध्ये जास्त उत्पन्न देणार असं कोणतं पीक तुम्ही घेतलं?
कोणत्या कोणत्या पिकातून जास्त? उत्पादन कशामध्ये घेतलं?
अच्छा, मी फळबाग क्षेत्रात डाळिंब पण केले होते, पण त्यात खूप काय असं मला मी शीग गाठू शकलो नाही, म्हणजे उच्चांक गाठू शकलो नाही.
हा,
पण ह्या अर्ध्या एकर द्राक्षात मला चांगल्यापैकी पैसे झाले. म्हणजे मला स्टेबल करण्यासाठी द्राक्ष पीक चांगलं वाटलेलं आहे.
Okay, thank you.
हा,
नमस्कार.
नमस्कार.
तुम्हाला द्राक्ष शेती का करावीशी वाटली?
तू जर म्हणशील द्राक्ष शेती का करावीशी वाटली, तर याचं उत्तर असं आहे, मी शेळी पालन करत होतो. मग शेळी पालनात मला थोडस त्रास होत होता, म्हणजे माणसांचा त्रास होत होता.
ते बघा ना काय चालू
शेळीसाठी, शेळी पालनासाठी लेबर जास्त लागतं.
आहे थोडं इकडे मुलांना.
मग मी एक छोटासा प्रयोग म्हणून मी अर्धा एकर द्राक्ष केले होते, पण या द्राक्षात मला चांगल्यापैकी पैसा मिळाला, म्हणून मी द्राक्ष शेतीकडे वळालो.
अण्णा, तुम्हाला द्राक्षांमध्ये का बांबूंमध्ये मुनाफा भेटला.
नाही, अजून बांबू शेतीत आपण अजून एकही तो विकलेलं नाही आहे, त्यामुळे बांबू शेतीवर आर्थिक काही बोलता येणार नाही, पण आपल्याला द्राक्षातून बऱ्यापैकी पैसे होत आहेत. आता माझा जवळजवळ भाऊ आठवं पीक आहे माझं, म्हणजे सात पिकं माझ्या हातात आलेले आहेत, चांगल्यापैकी पैसा झालेला आहे.
आला.
काय म्हणायचं तुला?
द्राक्ष गोड होण्यासाठी तुम्ही काय वापरतात?
अच्छा, द्राक्ष गोड होण्यासाठी काय वापरतात? जसे लिक्विड खतं जे आहेत का ते वापरले जातात. म्हणजे लिक्विड खतं उदाहरणार्थ झिरो झिरो पन्नास पोटॅश, पोटॅश वापरतो आपण. पोटॅशमुळे काय होतं ते गोडी येण्यासाठी पोटॅश कामात येतं.
अण्णा, तुमचं पीक पाणी चांगलं आहे का?
हो, खूप चांगलं, सुंदर आहे, छान आहे. हां,
आणि त्यानंतर जसं आपण द्राक्षावर वारंवार फवारणी करतो, डाळिंबावर करतो, तसं याच्यावर फवारणी नसल्यामुळे मग तुम्ही जर द्राक्ष आता काही कालांतरानंतर झाड खराब झाले, तुम्ही ते काढणार आणि दुसरे पीक घेणार, तर ते पीक तेवढ्या जोमाने येईल की त्याच्यावर काही असर होईल?
हो. हां, द्राक्षावर परत द्राक्ष का?
हा, द्राक्ष म्हणा किंवा मग कांदे लावले तुम्ही,
कोण कोणतं पीक आहे?
अच्छा अच्छा मॅडम, त्याच्यात दरवर्षी खत टाकलं जातं, म्हणजे याच्यामध्ये बोधवरती बोधवरती ज्यावेळेस आपण कांदे वगैरे जर करायची ठरवलं तर तो बोध फोडल्यानंतर ते खत जे आहे ते पसरलं जाईल आणि कुठल्याही याच्यात नवीन पीक आल्यानंतर त्या मुळवा बदल होईल ना, तर कांद्याचं पीक खूप खूप जोरात येईल.
आपलं शेणखत.
पिकांसाठी सेंद्रिय खत चांगलं की रासायनिक खत चांगलं असतं?
रासायनिक खत जर सेंद्रिय खत असलं त्याच्यानंतर थोडंसं एक अपटेक करण्यासाठी रासायनिक खत दिलं पाहिजे, पण जमिनीत मूळ बेस त्याच्यात तो पाहिजे.
रासायनिक.
सेंद्रिय कर्बासाठी आपल्याला एक तर शेणखत म्हणा, नाही तर दुसरं इरोळीचं खत म्हणा, या दोनचं ऑप्शन आहे.
अच्छा अच्छा. हिरवळीचं खत
आणि रासायनिक खत आपण फक्त ते मुळापर्यंत येऊन झाडाला मिळालं पाहिजे यासाठी काम करतो.
डेव्हलप डेव्हलप करणे.